अहिल्यानगर पोलीस दलातर्फे पस्तीसाव्या नाशिक परिक्षेत्रीय पोलीस क्रीडा स्पर्धा उत्साहात पार पडल्या. यामध्ये उत्कृष्ट मार्च पास्ट संचलन केल्याबद्दल पोलीस मुख्यालयाचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अन्वर अली सय्यद यांचा स्नेहबंध सोशल फाउंडेशनच्या वतीनं सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. पोलीस उपनिरीक्षक सय्यद यांचा जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला आणि स्नेहबंधचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उद्धव शिंदे यांनी त्यांचा सत्कार केला. जिल्हा पोलीस अधीक्षक ओला यांनी देखील सय्यद यांनी केलेल्या उत्कृष्ट मार्च पास्ट संचलनाचं कौतुक केलं. डॉक्टर उद्धव शिंदे यांनी सांगितलं की पोलीस दलात एक अनेक कलागुण असलेले अधिकारी आणि कर्मचारी आहेत. कला क्रीडा क्षेत्रात आपलं नावलौकिक मिळवत असताना पोलीस दलातही उत्कृष्टपणे कार्य करत आहेत. सय्यद यांनी केलेल्या उत्कृष्ट संचलनाचा सन्मान होण्यासाठी त्यांना संस्थेच्या वतीनं गौरवपत्र प्रदान करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं.